हाय आहे होय सुजित दादा तू. मी वाटच बघत होते कोण कोण जॉईन करते. तुला पण काही काम नाही, मला पण काही काम नाही. हाय, झालं का जेवण केलं का रे बाबा? Today tomorrow at home. म्हणूनच म्हणलं तुला पण काय काम नाही, मला पण काही काम नाही. <laughs> जिरलं पण होय जेवण. <laughs> ओके. सकाळी काही पाहुणे आले त्याच्यामुळे मला लाईव्ह बंद करावं लागलं ना. अचानक माझ्या घरी पाहुणे आले. मग आता काय चारचा नाश्ता सुरू असेल ना? चार वाजलेत तर चार वाजताचा नाश्ता करायचा, साडेचार झालेत आता. हाय, आणखी कोणतरी आलंय. लाईक डन करा. कोण आहे नवीन? थांबा, मी तुमच्या व्हिडिओ नाही पाहिला, एक मिनिट. अरे बघ ना, व्ह्यूजच नाहीत आले काही सुद्धा त्याला आजच्या व्हिडिओला.
Today tomorrow at home जेल्लं पण जेवण. <clears throat> माझा व्हिडिओ बघायला जाशील आणि तिकडंच जेवण करत नाश्ता करत बसशील. फोर पीपल्स आहेत. Welcome सर्वांना. लाईक करा, मेसेज करा. कोण कोण आहेत नवीन? सर्वांनी मेसेज करा म्हणजे मला कळेल कोण कोण आलेत. लाईक करा. का वापरलात? काय का वापरलं? ओके ओके, डॉट का म्हणजे हे फुल स्टॉप का? चुकलं बहुतेक, काहीतरी चुकलं असेल माझ्याकडून. मी करेक्ट करते एडिटमध्ये जाऊन. थर्टीन पीपल्स आहेत. सर्वांनी जर मला मेसेज केले तर मला कळेल कोण कोण आहे. पटपट सर्वांनी मेसेज करा, लाईक करा. छान छान गप्पा मारूया. <clears throat> मस्त असा कालच्यासारखा आपला लाईव्ह होईल. सुजित दादा, डॉट काढून टाकते बरं का मी आणि व्हिडिओ एडिट करते. बघूया किती येत आहेत मग. फोर्टीन पीपल आहेत सी सीवरती. सर्वांनी मेसेज करा. हे हे वापरला, हे पण वापरले का नाही ते वापरलं बघते तरी मी चेक करते. <clears throat> Video काय आज बनवला नव्हता दुसरा, त्याच्यामुळं आहे तोच खरं जुना होता तोच शोधून अपलोड केला आहे. एडिट पण एवढा काय त्याला व्यवस्थित केलं नाही, तरी पण एडिट करते. जे काही चुकलं असेल ते एडिट करून घेते. आणि एवढे सिक्स दिसत आहेत मला सी सीवरती, का कोणीच मेसेज करत नाही? अहो वापरा असं म्हणतं. ओके ओके, हां, फुल स्टॉपच्या जागेवर ते वापरू का? ओके ओके, वापरते वापरते. अहो असं <laughs> तू तर म्हणशील खरंच सगळी इडीच आहेत हा. <laughs> ओके ओके, वापरते बरं का रे. <clears throat> हाय सर्वांना, welcome. <laughs> Sujit दादा, अरे तुला आणि मला खरंच काम नाही. बाकीची सगळी लोक नुसते लाईव्हवर येऊन पळायला लागलेत, कुणी मेसेज करत नाहीये. <clears throat> Message करा सर्वांनी, छान छान कमेंट करा. माझा नवीन व्हिडिओ आला आहे तो बघा, त्याच्यावरती पण कमेंट करा छान छान, म्हणजे माझा पण वॉच टाईम वाढेल. <clears throat> जर कोण माझ्या पुढे गेला असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचेन मी पण. गेला वाटतं सुजित दादा पण. <clears throat> Like करा सर्वांनी लाईव्हला. स्क्रीनवरती डबल टॅप करा म्हणजे लाईव्हला लाईक होते. हाय सर्वांना. चहा झाला का सर्वांचा? नाश्ता झाला का चार वाजताचा? सगळे काही रागवलेत का? कोणीच मेसेज करत नाहीये.
हाय सर्वांना. मला फोर पीपल्स दिसत आहेत सी सीवरती. सर्वांनी मला मेसेज करा ना, म्हणजे मला कळेल कोण कोण आहे. <clears throat> Sujit दादा पण आहे, तो पण थोडंसं काही तुम्हाला सांगेल चॅनलबद्दल. जर कोणाला काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तो पण तुम्हाला जॉईन करेल. हां, <clears throat> live बंद करू का? कोणाला बोलायचं नसेल तर. ओके, ठीक आहे. बाय सर्वांना. लाईव्ह बंद करते मी. आत्ताच सुरू केला होता, पण कोणी मेसेज करत नाही म्हणून बंद करून टाकते. लाईक पण केलेलं नाही, फक्त एकच लाईक आला आहे. सेवन पीपल आहेत सी सीवरती, पण कोणीही मेसेज करत नाही. सर्वांनी मेसेज करा छान छान. <clears throat> माझा आज एक नवीन व्हिडिओ आला आहे, त्याला पण कमेंट करा. आज शॉर्ट व्हिडिओ टाकलेला नाही, पण नंतर संध्याकाळी टाकणार आहे शॉर्ट व्हिडिओ आठ वाजता. तर शॉर्ट व्हिडिओही सर्वांनी बघा. <clears throat> Perfect, व्हिडिओचं डिस्क्रिप्शन परफेक्ट आहे बरं का. ओके. सर्व सर्व ठिकाणांवरून ते गोळा करून घेतलेलं आहे डिस्क्रिप्शन, पण व्ह्यूज नाही आलेले. <laughs> खूप ठिकाणाहून गोळा केले ते. <laughs> आता मी जसे माझे जेवढे लॉंग व्हिडिओ बनवते ना, त्यांना असंच हे करते, डिस्क्रिप्शन जरा मोठं द्यायचा प्रयत्न करते. आणि बऱ्याच जणांचं मी डिस्क्रिप्शन पण बघत असते की कोणी काय दिलेलं आहे, कसं द्यायला पाहिजे. त्याच्यावर पण मी थंबनेल दुसरं ठेवा. ओके, थंबनेल चेंज करते. माझ्याकडे मगाशी वेळ नव्हता म्हणून मी खरं ते टाकलं, पण चेंज करेन मी, थंबनेल दुसरं ठेवते. लाईक करा सर्वांनी लाईव्हला आपल्या, लाईक करा, कमेंट करा छान छान. आपल्याला जे म्हणजे जेमिनीवरून वगैरे आपण जे थंबनेल बनवतो ते चालत नाहीत का? म्हणजे त्याला काही व्ह्यूज वगैरे येत नाहीत का? पण बरेच लोक वापरतात ना ते थंबनेल. हाय सर्वांना. एडिट करून थंबनेल ठेवा. ओके, ठीक आहे, ठीक आहे. <clears throat> Okay Sujit दादा, एडिट करते मी थोडंसं आणि ते लावते.
घीबद्दल मराठी टॅग वापरा. हो, मराठीच वापरले, टॅग्स वापरलेत, मराठी आहेत, इंग्लिश पण लावलेत थोडेसे. कुठं टायटलमध्ये? टॅग्स पण लागले लावलेलेच आहेत. Creation multimedia for this message. Three peoples आहेत सी सीवरती, कमेंट करा सर्वांनी. घीबद्दल मराठी टॅग वापरा. Okay, thank you. Sujit दादा, माझा पूर्ण व्हिडिओ वॉच केला तू? व्हिडिओ पाहिलाय का सर्व? अरे सुजित दादा पण गेला, आता काय मी एकटीच बसू का व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये? चला जॉईन करा सर्वांनी, लाईव्हला या. हाय, कोण आहे आता सी सीवरती? मेसेज करा. सुजित दादा तूच आहेस का?
हाय सुजित दादा, कमेंट कर रे बाबा, कमेंट करणार रे दादा. मी आठ वाजता लाईव्ह घेऊ का आज संध्याकाळी? आठ वाजता असतात बरेच जण, आता सगळे झोपलेत वाटतं. <clears throat> Sujit दादा, आठ वाजता लाईव्ह घेते बाबा, आता सगळे झोपलेले आहेत वाटतं. आठ वाजता लाईव्ह घेते. कोण आहे सीसीला त्यांनी मला रिप्लाय द्या. मी किती वाजता लाईव्ह घेऊ? तर एक मिनिट घेते आणि जाते. <clears throat>